आणि मीरंडे मार्गाला विनंती करतोय की आपण या पंद्या... मंचाला संबोधित व्हावं समध्यांना इथं आलेल्या सर्व लोकांना वडीलधारी मंडळीला माझ्या माता बहिणींना माझ्या मित्र कंपनीला समध्यांना मी नमस्कार करतो आणि माझ्या विश्वासाला आपण प्रतिसाद देऊन आला याबद्दल तुमचा अंत आभार मानतो आणि मला भावनं सांगितलंय की काही बोलायचं नाही भाऊ बोलत तर नाही मी मला पहिली सव नाही मी बोलिल आंधळीला येऊन बोलिल तर भाऊ ही लोक जी आलेले ती सर्व ही तुमच्याकडे बघून आले ती दादा तुम्ही होता दादा होता आपलं मन मुख्यमंत्री साहेब होत देवा भाऊ होत पडळकर होत जसं तुम्ही सांगितलं तसं मी वागलोय तर आता ह्या जनतेचं काय करायचं ही जनता अडचणीत आहे आणि मला जी ती येतोय म्हणते अरे काय करतोय तो गोरे साहेब किती दिवस आहे तिथं वर्ष दीड वर्षे आहेत अडीच वर्षी राहतील तू परत कोणाच्या दारात उत्तर भाव तुम्ही देव लागणार आहे आणि दादा ही बी तुम्ही लक्षात घ्या ही एवढं विसरू नका आणि मी काही लय बोलण्यासारखं काय मी अशिक्षित पोरग आहे शेतकऱ्यातला पोरग आहे माझं वडील मेंढरा के माझ्या अज्ञान आणून सोडलेलं होतं इथं एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मी आबासाहेबाकडे होतो मी बेंगलोरला होतो करत होतो की मला जरा आवडलं साहेबाचं शब्द म्हणून मी दुकानदारी सोडली एक्क्याण्णवला मी सांगोल्यात आलो हाटील धंदा किल्ला हाटील धंद्यातनं साहेबा शंघर राहिलो मी परमानेंटपणे आबासाहेबाचं काम केलं मी चार पाच इलेक्शन लढवलेले होती पण पर मी परमानिक राहिले ज्याच्या बी राहिले परमानिक राहिले भाऊ मी तुमच्याकडे बी आलो पण मला जी काही इच्छा होती ती मी पहिल्यांदा तुम्हाला भाऊ मी मांडले दादा कसं मांडलेले देवा मां भाऊ कशी मांडली तुमच्या कशी मांडली ही सांगून मी केले मी काय कधी का खोटं बोलत नाही कुणाला आणि मला खोटं बोलून भाऊ तुमच्याकडून काय घ्यायचं तर आता ही जी जनता आहे ती तुमच्याकडे बघते आमचं भविष्याचं काय करणार आहे तुम्ही जसं तुम्ही तुमचा मतदारसंघ समजताय असं ही मतदाराची जबाबदारी तुमची आहे भाऊ हो। आणि दादा खासदार म्हणून जरी पडला चाल तुम्ही तर निवडून आणतो आज जरा टाईम ह्या तालुक्यात जर तुम्हाला समजा तालुक्यात किता लीड द्यायची जबाबदारी माझी मी तुम्हाला निश्चित की मी काय तुम्हाला का बाकीचं मागत तर आमच्या नजर ठेवा तुम्ही नित्य वाकड्या जर बघितलं तर माझं पट भरते आणि सारखं सारखं दादा मी तुमच्याकडे येत नाही मी जया भाऊकडे जातो सारखं माझं काय किरकोळ काम असते मी जातो तर भाऊला मी माझ्यासाठी काय मी मागत नाही मी माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना कुणाचे रस्ते आहेत कुणाचं डी पी आहेत कुणाची भांडणं असतील मी ह्या पूल विकेचे काम असेल हीच मी भावला त्रास देतो भाऊ एवढा जाता दुसरी म्हणते ती कडी पत्ता पिकला फिकू द्या मला काही फरक पडत नाही मला कुणाची काही घे नाही मला कुणावर टीका टिकणी करायची नाही पर भाऊ मी काय काय जला शब्द दिलेला येतो जरी मी पक्षी सोडून जरी चालला असतो पण मी दिलेला शब्द पाळणारायचा पोर काय मी तुम्हाला फसू नयला नाही पर मला जी माझ्या घराचं रस्तं बंद केलं आता त्यांची दारं बंद झाली होती ती पण आम्ही काम करून आलोय तिथं आम्ही जिथं साहेबांना दिलेली खुर्ची मोकळी होती म्हणून त्या खुर्चीवर आम्ही माणूस बसवून आलेला डायरेक्ट ह्याची तर त्यांनी जरा थोडी विचार करायला पाहिजे नाही केला तरी आम्ही काही भाऊ रागाला जात नाही तर ह्याचा तुम्ही विचार करा आम्हाला उद्या इथं तीन पैलवान केलेलं आहे तिथे आशिक <laughs> मी अशिक्षित मानून चार तुकडं झाल्यात पाया सगळं कुस्ती धरणार सांगा मला चार पोराच्या जीवन मी काय काय करणार आता तीन पैलवान माझ्या मागे लागले असू द्या भाऊ तर मला पुण्याच्या दारात नेऊन बांधू नका एवढीच माझी विनंती आहे दादा तुम्हाला बी आणि विचाराची कुस्ती आहे काय तर एवढे जा भाव तुम्ही ही विचार करा दादा मी काही बोलणार नाही तर मी दिलेला शब्द जरूर पाळीन एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि नंतर बोलतो आता जय हिंद जय महाराष्ट्र